पाहिजे अशी माझी भावना नाही. पण भाईनी जी पंधरा वर्ष इथं काम केलं आणि पंधरा वर्ष काम करत असताना विरोधक म्हणून सातत्याने आम्ही बोलायचो. मी काय जास्त बोलायचो नाही भाई तुमच्या विरोधात, पण काही जण बोलायचे. पण विरोधक का बोलायचे तर भाई अतिशय उंचीचं शिखर गाठत आहेत आणि भाईला ओढायचं का विरोधकांनी केलंच पाहिजे आणि ती त्यांची भूमिका होती साहेब. त्यांच्याबद्दल तुमच्या तुमच्याबद्दल त्यांच्याही मनातही रोष नव्हता की भाईना त्याने खेचायचं काम केलं. आणि भाई जर उत्तुंग शिखर गाठत राहिले तर पुढच्या वीस वर्षात आपला लोकप्रतिनिधी होऊ शकत नाही हे विरोधी पक्षाला माहीत होतं, म्हणूनच तुम्हाला विरोधी पक्ष त्रास देत होता. मी सांगतो भाईंच्या विरोधात आम्ही काम केलं, पण भाईंचं काम मी भाईला त्या दिवशी आपण बोललो त्यावेळी भाईला सांगितलं, भाई तुम्ही ह्या मतदारसंघात अनेक आमदार निवडून गेलेत, पण ह्या अनेक आमदार निवडून गेले असताना जे पंधरा वर्षात काम झालं ते लाक्षणीय काम तुमचं झालेलं आहे. पण काही तुमच्या अडचणी असतील तुम्ही लोकांपर्यंत ते पोहोचू शकत नाही. पण एक सांगतो, त्या पक्षाच्या माध्यमातून मला मेरिटवर सीट मिळणार असती ती मिळाली नाही. आणि त्याच वेळी मी व्हॉट्सअपवर मेसेज टाकला की पाडणारच आणि वसपा काढणार, आणि भाई तुमच्याच माध्यमातून ही मला उत्तुंग संधी मिळाली त्या त्या व्हॉट्सअपच्या मेसेजचं सगळं सत्य प्रकट होईल याच्यातनं आणि भाईच्या माध्यमातून मिळाली. मला कोणत्याही प्रकारची अपेक्षा नाही भाईच्या बरोबर.
भाग्यश्री मांजरेकर, रसिका कोळेकर, दीपक सातार्डेकर, उदय करवलेकर, राजन कोळेकर, भूषण गोळेकर, बॉबी नांदवेकर, संतोष पेडणेकर, प्रकाश पेडणेकर, प्रवीण पेडणेकर, जवळजवळ चारशे आबा सावंत, विभाग विभाग प्रमुख संदीप गोगावळे आणि अनेक आपल्याला जवळजवळ चारशे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं आज बाळासाहेब शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आदरणीय आमचे पक्षाचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो आणि पक्षामध्ये त्यांचा योग्य तो मान सन्मान राखला जाईल हे सुद्धा या ठिकाणी जाहीर करतो. आणि एवढंच नाही तर त्यांच्याबरोबर ज्या ज्या आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी आणि माजी सहकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांचा सुद्धा योग्य तो मान पक्षामध्ये राखला जाईल असं सुद्धा या ठिकाणी जाहीर करतो. या प्रवेशामुळे शिवसेना पक्षाला नवीन बळ प्राप्त झालेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि हा प्रवेश होत असताना कारिवडे गावामधले आमचे नागरिक हे मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना सुद्धा गावाच्या विकासामध्ये ते सहभागी होतील, पुढाकार घेतील यासाठी त्यांना सुद्धा मनापासून आपल्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि बाळासाहेब आता लगेच माझ्याबरोबर माझ्या दौऱ्यामध्ये सहभागी होत आहेत. त्यांच्या प्रवेशाने नवचैतन्य हे आमच्या पक्षाला येईल अशी मला खात्री वाटते. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते आणि माझ्या वडील बंधूप्रमाणे असलेले माजी आमदार शंकरभाई कांबळे हे उपस्थित आहेत. मी त्यांना दोन शब्द बोलण्याची विनंती.
एक मिनिट. विधानसभेचे उमेदवार म्हणून शिंदे गटाच्या शिवसेना पक्षाने शिवसेना पक्षाने या ठिकाणी
आमची बाळासाहेबांची.
त्यांना पुन्हा एकदा तिकीट देऊन आपल्यासमोर उभं केलेलं आहे. मला खूप बाळासाहेब गावडे यांचं मी अभिनंदन करेन की सच्च्या माणसाच्या पाठीमागे तुम्ही उभं राहण्याचा प्रयत्न करताय, त्यांना साथ देण्याचा प्रयत्न करता आणि ही साथ सन्माननीय दीपकभाई केसरकरांच्या निश्चितच फायद्याची आहे याची मला पूर्णपणे खात्री आहे. थोडंसं सांगतो दीपकभाईंबद्दल. मी शिरोड्याचा पंधरा वर्ष आमदार म्हणून काम केलं, परंतु असंख्य असे नेते पाहिले वेगवेगळ्या पक्षाचे, पण कामाच्या बाबतीत दीपक भाई सारखा मग योद्धाच म्हटला पाहिजे. मी एकही माणूस या ठिकाणी मला सिंधुदुर्गात किंवा राजकारणात दिसला नाही.
गोवेकर, संतोष गोवेकर, माझे विभाग प्रमुख सन्माननीय संदीप मोठावळे महिलांच्या विभाग प्रमुख आहेत, म्हणजे सर्व पदाधिकारी आहेत, जिल्हा प्रमुख सन्माननीय सुजित लागी. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की तुम्ही सगळ्यांनी आम्हाला काम करताना बघितलं. भाई या भाई काम करायचे, भाईंच्या विरोधात सातत्याने मला मी काम करत होतो. म्हणजे असं काय त्याच्यात भाईंच्या मी वैयक्तिक विरोधात नव्हतो. भाई आमदार व्हायचे, मी ग्रामीण भागातनं आलो, ग्रामीण भागातलं काम करताना मला वाटायला लागलं की मला सुद्धा आमदार परत इलेक्शन लढवायला मिळालं पाहिजे, पण ते मला आता काय शक्य नाही, कारण मला काल ज्यावेळेस सीट मिळाली नाही. तुम्हाला माझी एक स्टोरी सांगतो, म्हणजे मी असा काय मी भरकटलो थोडं दोन पक्षात भरकटता का म्हणे होतो, पण माणसाला स्वार्थ वाढला, माणसाकडे माणसाला एखादी गोष्ट जास्त हवी अशी वाटायला लागली की माणसाच्या थोड्या वाटा चुकतात, त्याच्यातलाच एक वाट चुकलेला माणूस मी. ऐकून घ्या की ज्यावेळी मी कालची म्हणजे मी शिवसेनेत आलो, मला सांगितलं आणि तिथं शिवसेनेत आल्यानंतर भाई गेल्यानंतर शिवसेनेची वाईट परिस्थिती, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेची परिस्थिती अतिशय वाईट होती. माझ्याबरोबर शैलेशी परब असतील, मी होतो, आम्ही त्या संपूर्ण परिस्थितीला उभारी देण्याचा प्रयत्न करत होतो आणि बऱ्यापैकी आम्ही उभारी देत आणलेली होती. आता तुम्हाला पत्रकार परिषदच म्हणून सांगतो, उभारी देत आणलेली होती. मला वाटलं की एक नंबरचा दावेदार मी असू शकतो, जर काय सर्वे झाला तर पक्षात मला संधी मिळू शकते, पण ती संधी मिळाली नाही. मी नाराज झालो नाही, पण मी या त्यावेळी ठरवलं की ज्याला संधी मिळाली त्याच्या विरोधात मी गेलो, कारण मी त्यांचं कामच आयुष्यभर करणार नाही भाई. म्हणजे राजन तेली यांचं काम मी करणार नाही म्हणून मी त्यांना स्पष्ट शब्दात म्हणजे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे प्रमुख नेत्याला मी सांगितलं आणि मी शांत झालो. पाच सहा दिवस मी शांत होतो. शांत असल्यामुळे कशाला मी एक ठरवलं की एक तर राजकारणातली एक्झिट घ्यायची, आपण घरी बसायचं, राजकारणात आपण परत वेळ द्यायचा नाही. पण आपण जे केलेलं बावीस पंचवीस वर्षाचं काम, कारण मी जिल्हा परिषदचा सभापती झालो, पंचायत समितीचा सभापती झालो, दोनदा तालुका काँग्रेसचा अध्यक्ष झालो, जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलं आणि हे सगळं काम करताना मला खडतर प्रवास भोगावा लागत होता. त्याच्यानंतर भाईंच्या बरोबर दोन हजार चौदाची विधानसभा लढवण्याची मला नारायण सन्मान नारायण राणेंच्या माध्यमातून आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संधी मिळाली आणि ही संधी मिळाल्यानंतर परत एकदा इथं काम करण्याची संधी मिळाली. पण माझ्या वयाची पंचावन्न वर्ष झाली. मी ठरवलं की आम्ही ग्रामीण भागातले आहोत, गरीब आहोत, त्याच्यामुळे भविष्य काय मला आता हे विधानसभा लढण्याचं दिसत नाही आणि आता माझं ते स्वप्न बाजूला गेलेलं आहे. पण साठाव्या वर्षी मला विधानसभेला सामोरं जाताना म्हणजे साठ साठ वर्षापर्यंत पाच वर्ष साहेब खर्च करून तयारी राहावं लागतं, लोकांनी दिसलं पाहिजे, सगळं आपल्याकडनं झालं पाहिजे आणि ते मला काही वाटत नाही. आणि मग मी ठरवलं, भाईंबरोबर बोललो, आमचे सगळ्यात माझं सगळं कॉर्डिनेट करणारे सन्माननीय सुनीलजी दुबळे साहेब हे सगळं मला कॉर्डिनेट करत होते, मला सांगत होते तू घरी बसू नको, तू घरी बसू नको, तू घरी बसू नको. परत त्याच्यानंतर माझ्यावर असंख्य कार्यकर्ते, भाई एक प्रवेश झाला, बाकी अजून आम्ही गावाकडे पोचलोच नाही काही. हे असे तीन टाईपचे प्रवेश आम्ही ह्या पक्षामध्ये म्हणजे भाईंच्या पक्षामध्ये आम्ही करणार आहोत.